हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala fashion marathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण 3 प्रिन्सेस कट ब्लाऊजचं फ्रंट पार्टचं कटिंग बघणार आहे, कारण की बॅक साईडचं मी तुम्हाला इथं गळा दाखवलेला आहे आणि याचं डिझाईन पण दाखवलेलं आहे आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये. ज्या ताईंनी नसन बघितला त्यांनी नक्की जाऊन बघा. खूप छान आणि खूप सोप्या पद्धतीने आपण ही ब्लाऊजची डिझाईन बनवलेली आहे वटपौर्णिमासाठी. आता वटपौर्णिमेच्या पूजेसाठी असं तर आता इथं ह्या ब्लाऊजची जो बॅक साईड आहे याची उंची जी आहे ती 13.5 इंच होती आणि प्लस 1 इंच ॲड करून घेतला होता, म्हणजे 14.5 इंचावरती मी याचं मार्किंग करून घेतलं होतं. तर हे पाहू शकता तुम्ही 14 इंच इतकं असं आपलं हे माप आहे, कारण की अर्धा इंच जे आहे ते आपलं खालच्या साईडने गेलेलं आहे. तर आपल्याला इथं संपूर्ण हे जे काय आपण माप घेतलेलं आहे त्या मापानुसारच आपल्याला इथं कटिंग करायची आहे. तर इथं 36 छातीचं ब्लाऊज आहे हे. तर आपण इथं उंची टाकून घेऊ. सर्वात पहिलं आपण जी उंची आहे 13.5 इंच प्लस 1 इंच म्हणजे 14.5 इंचावर मार्किंग करून घेणार आहे मी. आणि फ्रंट पार्टचं संपूर्ण स्टिचिंगही शेअर करणार आहे, तर व्हिडिओवर कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण इथं उंची टाकून घेतली 14.5 इंचावरती, त्याचबरोबर शोल्डर जे होतं मी ते 5.5 इंच घेतलेलं आहे आणि आपली गळा रुंदी जी आहे ती 2.25 इंच घेतलेली आहे. मी फक्त फ्रंट पार्ट कटिंग करून दाखवणार आहे, तर तुम्ही या पद्धतीने बॅक साईड आपण नॉर्मल कट करतो तसं मी तुम्हाला सांगणार आहे, या पद्धतीने तुम्ही बॅक साईड पण काढून घेऊ शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता मी इथं उंची जशी घेतली आपण त्याच पद्धतीने इथं 14.5 इंचावर इथं वरच्या साईडलाही थोडंसं आपलं मार्क जे आहे ते खाली वरती गेलं, तर आपण इथं व्यवस्थित त्याला सरळ लाईन परत मारून घेऊ. खालीवर होता कामा नये, मग आपलं हे ब्लाऊज जो आहे यामुळं पण आपला ब्लाऊज हा बिघडू शकतो. इथून आता जी मुंडा उंची आहे ती आपण इथं घ्यायची आहे 5.75 इंच, सरळ लाईन मारून घ्यायची. इथं आपला छातीचा चौथा भाग येतो, 36 छातीचा 9 इंच प्लस त्याच्यामध्ये आपण 2 इंच घेणार आहे, 11 इंचावर मार्किंग करून घ्यायचं. आता सरळ लाईन मारून घेऊ आपण खाली. इथं खाली तुम्ही कमर पण मोजून घेऊ शकता, मी इथं कमर नाही मोजते. जो आपला हा मुंडा उंची आहे याचा मधला सेंटर काढायचा आणि इथून आपल्याला 1.5 इंच पॉइंट घेऊन इथून आपण हा शेप देऊन घ्यायचा आहे, कारण की आपला हा फ्रंट पार्ट आहे, थोडासा खोल देऊन घ्यायचा जेणेकरून झोळ चुन्या अजिबात पडणार नाही आणि झोळही येणार नाही म्हणून.
या पद्धतीने आपण हा पार्ट तयार करून घेतला. आता तुम्ही हाच पार्ट, हा फ्रंट पार्टचा आपण मोंढ्याचा आकार काढला, बॅक साईडचा काढताना थोडासा वरतून घ्यायचा, जसं अर्धा इंच आणखीन थोडं वरतून घेतलं तरीही चालेल. मी तुम्हाला बॅक साईडचं दाखवते आणि या पद्धतीने बॅक साईडचाही राऊंड तुम्ही इथं अशा पद्धतीने हा देऊन घेऊ शकता. तर मी आता फक्त फ्रंट पार्ट दाखवणार आहे. तर हा बॅक साईडचा मोंढ्याचा आकार आहे. तर ज्या मैत्रिणींना बॅक साईड काढायचा या पद्धतीने संपूर्ण हा बॅक साईड पार्ट आपला तयार आहे. इथं हा कट करून घ्यायचा, त्याच्यानंतर वरच्या साईडला हाच पार्ट ठेवून तुम्ही आखून घ्यायचा आहे. तर मी इथं आता आपला बॅक साईड पार्ट रेडी आहे, म्हणून मी इथं तुम्हाला आता फ्रंट पार्ट दाखवणार आहे. तर ह्या बॅक साईडची आपल्याला फ्रंट पार्टला गरज नाहीये, तर मी फ्रंट पार्टचं इथं मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि ही 2.25 इंचाची जी गळा रुंदी आहे ही इथून आपल्याला पुढचा गळा मोजायचा आहे. तर मला पुढचा गळा जो आहे तो 7 इंचावर घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. 2.5 इंच गळा रुंदी खालून टाकली आणि या पद्धतीने आता बॉक्स काढून घ्यायचा आहे आपल्याला. आता इथं पानगाळा घ्या किंवा गोल गळा घ्या, तुम्हाला जसा आवडेल तसा आवडीनुसार गळा हा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आता हे आपण इथं मार्किंग करून घेतलं. आता आपले जे आहे टक्स लाईन आपल्याला काढायची आहे. तर आपली इथं टक्स लाईन जी आहे ती 36 साईजची आहे, 10.5 इंच. तर अर्धा इंच प्लस करून 10.5 इंच आहे, म्हणजे जर 10 असेल तर आपण 10.5 घ्यायचा आहे. आणि तुमची जर टक्स पॉईंट थोडासा खालीवर असेल म्हणजे 10.5 11 असू शकतो, 11 पर्यंत जाऊ शकतो. तर तुम्ही तुमच्या जो काही टक्स लाईन आहे, टक्स पॉईंट आहे आपला, तो तुम्ही इथं टाकून घ्यायचा आहे. आता हा आपला उभा टक्स पॉईंट झाला. आता त्याच्यानंतर आडवा टक्स पॉईंट किती टाकायचा, तर आपला आडवा टक्स पॉईंट जो आहे छातीचा 10वा भाग टाकून घ्यायचा. इथं 36 साईज आहे तर म्हणजे 3.36 साईज आहे तर आपल्याला त्याच्यामध्ये फक्त 1 पॉईंट देऊन घ्यायचा, म्हणजेच 3.6. तर 3.6 वरती मी इथे 1 पॉईंट घेतला आणि या पद्धतीने आता सरळ लाईन मारून घेते वरच्या साईडला. सॉरी, आपली लाईन चुकली इकडं. तर या पद्धतीने आपण सरळ लाईन मारून घेऊ या पद्धतीने.
आता आपल्याला इथून काय करायचं आहे तर इथून आपल्याला घ्यायचं आहे 0.75 इंच, ह्या साईडने ही 0.75 इंच घ्यायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर मी अगदी 2 इंचावरती पॉईंट घेतला, इथेही 0.75 इंचावरती आपण एक लाईन मारून घेऊ. हे पॉईंट जोडून घ्यायचे आपल्याला. अशा पद्धतीने हे आपण इथं मार्किंग करून घेतलं. आपण ही जी लाईन घेतली ही आपण 2 इंचावरती घेतली. तर इथं खालच्या साईडने मी मोजून बघते, हे खालचा पॉईंट जो आहे तो 2 इंच आहे. तर आपण ह्या साईडलाही 2 इंचावरती आपण सरळ लाईन मारून घेऊ. अशा पद्धतीने आपण इथं आता या पद्धतीने इथं अशी आपला योगपट्टीचाही आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथून आपल्याला काय करायचं आहे तर जवळजवळ वर 1 इंच पॉइंट घ्यायचा, सरळ लाईन मारून आपल्याला इथे प्रिन्स कटचा शेप देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा आपला मार्किंग झालेला आहे. आणि वरतीही आपल्याला थोडं पाव पाव इंच या पद्धतीने कट करायचा आहे इथला भाग. कडेने आपल्याला अर्धा इंच प्लस करून घ्यायचं आणि वरच्या साईडला हा पॉइंट इथे जोडून घ्यायचा. अशा पद्धतीने हे आपण इथं जोडून घेतलं. तर हे संपूर्ण आपलं इथं मार्किंग झालेलं आहे. आता आपण याचं कटिंग करू आणि ब्लाऊजवरती मी कसं तुम्हाला याचं आखायचं आहे ते सविस्तर सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. तर आपण आता याची कटिंग करून घेऊ. जर तुम्ही बॅक साईड पार्ट काढला नसेल तर तुम्हाला मी सांगितलं कशा पद्धतीने बॅक साईड काढायचा आहे म्हणून. त्याच्यानंतर तुम्ही हे फ्रंट पार्ट कटिंग करायचे. तर अशा पद्धतीने आता आपण ही योगपट्टी पण इथं कट करून घेऊ आणि हा कटही आपण इथं कट करून घेऊ.
अशा पद्धतीने आपण हे इथं कट करून घेतलेलं आहे. याचा आपण आता इथं या पद्धतीने कट करून घेऊ. संपूर्ण कटिंग आपलं तयार आहे. आता हे आपण ब्लाऊजवरती कसं वाढवायचं ते पाहू. तर मी इथं अस्तर घेणार आहे. तर आता मी हे पॅटर्न जे आहे ते मी अस्तरवरती ठेवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्याला कडेने मी बंद बाजूनी जो आहे पार्ट ठेवत आहे, तर कडेने आपल्याला पाव इंच इतकं अंतर सोडून द्यायचं आहे हुकलूक पट्टीसाठी. या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ दिसत आहे. आणि गळा रुंदीचं मार्किंग करून घ्यायचं आणि आपलं जे काय आपण कटिंग केलेलं पॅटर्न आहे ते आपल्याला ठेवून या पद्धतीने आखून घ्यायचं आहे. तर 7 इंचाचा गळा घेतलेला आहे मी पुढचा, तुम्ही पाहू शकता. शिवल्यानंतर 6.5 इंच तयार होईल. तर तुम्ही या पद्धतीने डायरेक्टली बंद करून पण असं पॅटर्न ठेवू शकता किंवा असा गळा कट करून त्याचं मार्किंग आखून घेऊनही कट करू शकता. तर इथं तुम्हाला व्यवस्थित समजावं म्हणून मी इथं गळा कट करून घेतला आणि पानाचा आकार काढून घेतला, कारण की मला इथं पानाचा आकार घ्यायचा आहे. इथं तुम्ही गोल गळा घेऊ शकता, चौकोनी गळाही घेऊ शकता. या पार्टमध्ये आखल्यानंतर काय चेंज करायचं तर आपल्याला साईडनी या पद्धतीने पाव इंच इतकं असं अंतर जे आहे ते साईडने वाढवून घ्यायचं आहे. जवळजवळ तुम्ही अर्धा इंच घेतलं तरीही चालेल. त्याच पद्धतीने जो साईड फिटिंग पार्ट आहे आपला कटोरीचा तोही आपल्याला याच पद्धतीने काय करायचा आहे तर ठेवून घ्यायचा आणि जशाच्या तसा आखायचा. तर मी इथं थोडंसं तुम्हाला डार्क करून दाखवते पेनाने, बघा या पद्धतीने. आता आपला जो साईड फिटिंग पार्ट आहे कटोरीचा तो पण आपण इथं जसंच्या तसा आखून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला इथं कडेनी पाव इंच किंवा अर्धा इंच घेतलं तरीही चालेल, मी अंदाजेच घेतलेला आहे तर जवळजवळ ते अर्धा इंच असेल. अशा पद्धतीने आपल्याला ते वाढवून घ्यायचं आहे, तेवढं आपलं स्टिचिंगमध्येच जातं. त्याच्यानंतर आपल्याला आपली जी योगपट्टी आहे ती आपल्याला ठेवून घ्यायची आहे. तर एक्स्ट्राचा जो भाग होता थोडासा वाढव कट आखलेला तो मी इथं कट करून घेतलेला आहे. आता ही योगपट्टी जी आहे ती आपल्याला 0.75 इंचाने वाढवून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मी सर्वात पहिलं जशीचे तशी आखून घेतली, त्याच्यानंतर खालच्या साईडनी 0.75 इंच वाढवून घेतलेली आहे. तर फिटिंगला प्रॉब्लेम येणार नाही, या पद्धतीने 0.75 इंच वाढवूनच घ्यायची आहे. आता आपण इथे हे कट करून घेऊ. संपूर्ण पार्ट आपण इथं कट करून घ्यायचे आहेत आपल्याला.
तर संपूर्ण आपण ब्लाऊज अस्तर जे आहे व्यवस्थितरित्या आपण इथं कट करून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता. आताही बघा आपण जे पेनाचं मी मार्किंग केलेलं होतं ते दुसऱ्या साईडला वटतंय. तर बऱ्याच वेळा काय होतं, आपण ओपन बाजूनी फ्रंट पार्ट जो आहे तो कटिंग करतो, तर मी बंद बाजूनी कट केलेला आहे, त्यामुळं इथं आपल्याला गळा घेताना खूप सोपं जातं. पण आपण जर मध्यभागी जे आहे ओपन असेल तर आपण दोन्ही पार्ट वेगवेगळे हे जॉईंट करत असतो, कारण की आपल्याला जर बॅक हुक शिवायचं असेल तर तुम्हाला ही पद्धत खूप छान आहे. बंद बाजूने आपल्याला फ्रंट पार्ट हा कट करायचा आहे, पण पुढच्या बाजूने हुक लावायचं असेल तर आपल्याला हे परत एकदा मध्यभागी कट करावाच लागतं. तर जे मी मार्किंग केलेलं होतं पानगळ्याचं त्याच्यावरती बघा या पद्धतीने टिप मारून घेतली आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं कट करून हा भाग जो आहे तो आपल्याला अस्तर जे आहे त्या आतमध्ये टाकून या पद्धतीने गळ्याचा आकारावरती हे करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं पायपिंग करायची असेल तर पायपिंग पण करू शकता, पण इथं मी पायपिंग वगैरे काही करायची नाही आहे, डायरेक्टली आपण गळ्यावरती टिप जी आहे ती मारून घेणार आहे. तर या पद्धतीने बघा आपण सरळ भाग ठेवून अस्तर ठेवून अशा पद्धतीने गळा काढून घेतला होता. आता गळ्यावरती आपल्याला टिप मारून घ्यायची आहे.
तर आपला हा साईड फिटिंगचा कटोरी पार्ट आहे. आता आपल्याला याला काय करायचं आहे, हा पार्ट आपल्याला फक्त याला जॉईंट करून घ्यायचा आहे ब्लाऊज पीसला. तर उलट्या भागावरती आपल्याला हे ठेवायचं आहे आणि सरळ भाग जो असतो ब्लाऊजचा तो आपला खालून गेला पाहिजे मशनीच्या साईडला. आता याच्यामध्ये ब्लाऊज पीस जो आहे तो सेम आहे, बॅक साईड फ्रंट पार्ट. व तुम्ही बॅक साईडने घेतलं तरी सेम आहे आणि फ्रंट पार्टला घेतलं तरी सेम आहे, कारण की साडी संपूर्ण सेमच आहे, म्हणजे कुठं उलटं सुईचं कळत नाही. पण आपल्या उलट्या भागावरती हा पार्ट जो आहे तो जॉईंट करून घ्यायचा आहे या पद्धतीने, कारण की आपल्याला ह्या ब्लाऊजमध्ये आपली खालून योगपट्टी ही येणार आहे. तर साईडचा ब्लाऊज पीस जो आहे तो आपण इथं कट करून टाकायचा आहे एक्स्ट्राचा. प्रिन्सेस कट ब्लाऊजपेक्षाही 3 प्रिन्सेस कट ब्लाऊज हा फिटिंगमध्ये खूप छान बसतो आणि खूप कॉम्फर्टेबलमध्येही बसतो आणि दिसायलाही खूप ॲक्टिव्ह दिसतो. नक्की ट्राय करून बघा. तसा प्रिन्स कट ब्लाऊजही छानच बसतो, पण त्यापेक्षाही कॉम्फर्टेबलमध्ये बसणारा 3 प्रिन्सेस कट ब्लाऊज हे खूप छान बसतं. तर आवड असते प्रत्येकाची वेगवेगळी, त्यामुळं तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर योगपट्टी घेतलेली आहे आणि बघा खालच्या साईडने आपल्याला अर्धा इंच आणि योगपट्टी जी आहे ती या पद्धतीने वरतून टीप मारायची आहे. तर योगपट्टी ही आपण नेहमी समोरासमोर ठेवून व्यवस्थित हे करायची आहे. तर अस्तरवरती आता आपण दाबटीप देऊन घेतोय. काही समजलं नाही तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओलाही लाईक नक्की करा. बघा या पद्धतीने आपण इथं काय केलं, जॉईंट करून घेतला. आता आपण साईडचं एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस जो आहे तो आपण इथे कट करून टाकणार आहे. तर आपली ही योगपट्टी लावून झालेली आहे. तर त्याच पद्धतीने दुसऱ्याही पार्टची आपण एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस जो आहे तो आपण इथे कट करून टाकू.
तर अशा पद्धतीने आपण दोन्हीही जे आहे इथं पार्ट तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत तिन्हीही पार्ट. तर आता ही ज्याची कटोरी साईड पार्ट आहे तो आपल्याला इथं व्यवस्थित चेक करून व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे ज्या पार्टचा आहे तो पार्टला. तर या पद्धतीने मी हा एक पार्ट खालच्या साईडने जोडून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा छान असं आपला पार्ट जो आहे तो जॉईंट झालेला आहे आणि त्याला पफ वगैरे पण छान आलेला आहे. तर आपण इथं दुसराही कटोरी पार्ट जो आहे तो आपण इथं जॉईंट करून घ्यायचा आहे. तर दोन्ही पण आपले कटोरी पार्ट जे आहेत ते जॉईंट झालेले आहेत. तर याच्यावरून तुम्हाला दाबटीप द्यायची असेल तर तुम्ही दाबटीप पण देऊ शकता. तर मी इथं काही दाबटीप वगैरे दिलेली नाही आहे. आता आपण याला योगपट्टी लावून घ्यायची आहे. तर योगपट्टीचा हा पार्ट असा सरळ ठेवायचा आणि त्याच्यावरती उलटा करायचा. त्यानंतर ब्लाऊज पीसवरती आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने ज्या साईडने आपल्याला सोपं जाईल त्या साईडने टीप मारायची आहे. जसं मी आता योगपट्टी जी आहे ती खालून घातली आणि पार्ट जो आहे तो वरतून ठेवला. या पद्धतीने आतमधला आपला ब्लाऊजचा पार्ट जो आहे तो फोल्ड करायचा आणि वरतून अस्तरची पट्टी या पद्धतीने त्याच्यावरून टीप मारायची आहे. ही टीप मारताना आपला ब्लाऊज आतला पार्ट जो आहे तो टिपीमध्ये आला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि या पद्धतीने त्याच्यानंतर आपला आतमधला पार्ट जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे. आता मी इथे एक्स्ट्रा झालेली योगपट्टी जी आहे ती मी इथं कट करून टाकतीये, व्यवस्थित शेप देऊन आकार देऊन. तर छान असा आपला एक पार्ट तयार झालेला आहे. आता त्याच पद्धतीने तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण ही दुसरीही योगपट्टी जोडून घ्यायची आहे. परत असं फोल्ड करायचं आणि त्याच्यावरून अस्तर जे आहे ते आपल्याला ठेवून अशी टीप मारून घ्यायची आहे. तर जवळजवळ अर्धा इंचाची आपली इथं पट्टी ही टीप मारायला लागते आपल्याला. तर पाहू शकता आपले दोन्हीही पार्ट छान असे जोडलेले आहेत आणि जॉईंट झालेले आहेत. आपल्याला इथं आता हुकलूक पट्टी लावून घ्यायची आहे. तर बघा, तर मी हुकलूक पट्टीसाठी या पद्धतीने अस्तरचा कपडा काढून घेतलेला आहे. तर जवळजवळ आपलं या पद्धतीने आपली अशी फोल्ड केल्यानंतर एक पट्टी 1.5 इंच असेल किंवा एक पट्टी 2 इंच असेल तरी पण चालून जाते. तर मी इथं अंदाजीच घेतलेली आहे. तर 2-2 इंचाच्या पट्ट्या घेतल्यात तरीही चालतं, काहीही अडचण नाही.
या पद्धतीने जॉईंट करून घेतल्यानंतर अस्तरवरती आपण एक दाबटीप देऊन घेतलेली आहे. तर ही पट्टी जी आहे ती आपली आय पट्टी झाली. इथे आपले आय येणार आहेत. तर या पद्धतीने मी फोल्ड करून याच्यावरती एक टीप मारून घेते. तर या पद्धतीने आपली आय पण पट्टी तयार झालेली आहे. आता आपल्याला हुक पट्टी लावायची. तर हुक पट्टी जी आहे ती तुम्ही 1.5 इंचाची घेतली तरीही चालते. या पद्धतीने मी इथं फोल्ड करून टिप मारून घेतली. परत एकदा अस्तरवरती टिप मारली. बघा, आपण ज्यावेळेस हुकलूक पट्टी लावतो त्यावेळेस एक पार्ट आपला सरळ येतो आणि एक पार्ट जो आहे तो आपला उलटा येतो. तर त्या गोष्टीची आपण काळजी घ्यायची, कारण की आपला एक जे आहे हुक जे आहे ते आपलं डाव्या साईडने येतं आणि बटन जर लावत असाल तुम्ही तर बटन जे आहे ते आपलं उजव्या साईडने येतं. त्यामुळं तुम्हाला या गोष्टीत कन्फ्यूज होत असाल तर मग तुम्ही काय करायचं, आपला ब्लाऊजच जोडताना हुकलूक पट्टीचं ब्लाऊज जोडतानाच आहे ना एक पार्ट आपला उलटा धरायचा आणि एक पार्ट सरळ धरायचा, जेणेकरून हुकलूक पट्टी ही व्यवस्थित आणि बरोबर लागल्या जाते. तर तुम्ही फायनली पाहू शकता संपूर्ण ब्लाऊज आपला स्टिच करून झालेला आहे आणि त्याचा लुकही तुम्ही पाहू शकता. तर आता हा जो आहे आपला बॅक साईड पार्ट आहे त्याचा. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.